तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतां न म्हणसी पात्रा पात्र। पै कैवल्य ऐसे पवित्र, जे वैरियाही दिधले। श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11वा. तुझ्या भगवंता उदारपण स्वतंत्र आहे, याचकाच्या इच्छेवर अवलंबून नाही. द्यावास लागलास म्हणजे हा योग्य अथवा अयोग्य अशी निवड तू करत नाहीस. मोक्षासारखी पवित्र वस्तू पण तू आपल्या शत्रूंना दिलीस, हा तुझा औदार्य गुण आहे. धैर्य, औदार्य, माधुर्य. औदार्य ही भगवंताची व्यापक दृष्टी असते, कृपादृष्टी असते. अपपर नाही चैतन्यागा हे प्रकाश स्वरूप भगवंताचं औदार्य हे विशेष आहे.